बातमी आहे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दौऱ्याची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी दुपारी चार वाजता वाय सी एम रुग्णालय संत तुकाराम नगर पिंपरी येथे भेट दिली. यावेळी मराठा संघटनेच्या युवकांनी त्यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवले. पोलिसांनी युवकांना ताब्यात घेतले. वाय सी एम रुग्णालयात अंबादास दानवे यांनी आरोग्य अधिकारी लक्ष्मण गोफणे, डीन राजेंद्र बाबळे, अतिरिक्त आयुक्त व हॉस्पिटलमधील कर्मचारी यांच्या समवेत चर्चा केली. बालकांचे मृत्यू प्रमाण किती, मातेचे मृत्यू प्रमाण किती, औषधीच्या साठ्याबद्दल अशा विविध समस्या अंबादास दानवे यांनी जाणून घेतल्या. तसेच रुग्णांची विचारपूस करण्यात आली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
आणि व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर जवळजवळ पन्नास टक्के बेड्सला व्हेंटिलेटर आहे.
व्हेंटिलेटर आपल्याकडे तसे शिल्लक आहेत सर.
शिल्लक आहे.
कोविडमध्ये आपल्याकडे व्हेंटिलेटर खूप आलेले आहेत, ते खूप सारे आहेत, त्यामुळे व्हेंटिलेटर ॲडिक्वेट आहे सगळीकडे, काहीच इश्यू नाही सर.
हो.
सगळे चांगले आहेत सर. आपण त्याचे यांच्या करून घेतले, पण काही जे भांडारामध्ये ठेवलेत ना सर, सर
ते पी एम केअरचे जे होते ना, ते त्याचा विषय आहे.
मी सगळीकडे फिरतो, मला कुठ कोणते चांगले सगळे व्हेंटिलेटर माहिती आहे मला.
भांडारामध्ये ठेवलेत ना सर, आपल्याला ना सी एस आर मधून आलेले ना जे होते ना त्यातले बरेचसे आपण चांगले पी एम केअर मधले थोडे.
हे पहा, जे तुम्ही घेतलेले तेच चांगले, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
हो. पी एम केअरचे थोडासा विषय.
आलेले व्हेंटिलेटर कोणते चांगले मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्याच्यामुळे मला सांगूच नका सगळे चांगले.
सरांचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे जे आहे सध्या जे आहे ते जे हो घेतले.
मग तुम्ही जे खरेदी करता ते चांगले, कारण तुम्हाला विचारणारे लोक आहेत, जे येतात त्याला कोण विचारणार नाही.
बरोबर.
यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेचं, खरं तर अशा असे रुग्णालय चालवायची हिंमत कोणती महानगरपालिका करत नसते, पण Pimpri Chinchwad महानगरपालिकेने ही हिंमत केलेली आहे.
क्लोज मार रे. खाली घे थोडंसं, ते बूम खाली वाटतं. माझ्या हातावर भात तुम्हाला देतो पाहिजे, मी काय करू?
खरं तर हे अभिमानास्पद आहे, कौतुकास्पद पण आहे.
ए यार खांद्यावर काढा.
आणि जवळपास साडेसातशे बेडचं असलेलं एक मोठं हॉस्पिटल हे आहे.
तुझे रोल कर की.
काही कमतरता सगळ्याच हॉस्पिटलमध्ये असतात, निश्चित त्या इथं पण आहेच, पण ओव्हरऑल मला असं वाटतं एक चांगले प्रयत्न इथले सगळे डॉक्टर्स, डीन हे हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने चालवावं म्हणून करतायत. ज्या काही कमतरता आहे निश्चित मला वाटतं सुधारण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर डॉक्टर सगळे मिळून करतील.
ए बूम खाली घे रे, तोंडावर येतोय.
सर, मात्र महानगरपालिकेचंच हे रुग्णालय आहे, त्यातच आता रुबी हॉल म्हणून एक खाजगी रुग्णालय या ठिकाणी ठेका देण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या दवाखान्यात अनेक गरीब रुग्ण येतात, त्यांना रेफर तिकडे केलं जातं, ज्यांच्याकडे पैसे नसतात. अ, यावर काय सांगाल तुम्ही? चौकशी करणार आहात का यावर?
मला असं वाटतं मी त्या विषयावर चर्चा केली. एम आर आयसाठी महानगरपालिकेनं त्या रुबीशी कॉन्ट्रॅक्ट केलं अशी मला माहिती कळालेली आहे.
म्हणून म्हणलं होतं धरा. तसं नको.
खरं तर सर्वसामान्य माणसाला एम आर आयला दीड हजारापासून तीन हजारापर्यंत पैसे देणं परवडत नसतं.
केस नाही पुढे नको.
नाही नाही.
पण आत्ताच्या घडीला राज्य शासनानं सुद्धा अशाच पद्धतीनं काही संस्थांशी करार केलेला आहे, इथे तसा करार केला. मी महानगरपालिकेच्या डीन साहेबांना आणि उपायुक्तांना अशी सूचना केलेली आहे की याच्यामध्ये काही सबसिडी रुग्णांना दिली पाहिजे. जो काही अठराशे रुपयापासून अठ्ठावीसशे रुपयाचा एम आय आरचा जो खर्च आहे, खर्च हा लागतो हे कबूल जरी केलं तरी त्यातला हजार रुपये, पाचशे रुपये काय काय जी सबसिडी महानगरपालिकेची आर्थिक स्थिती जर सक्षम आहे तर तशा पद्धतीने द्यावी. अशा पद्धतीने
मोठ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स घेतला जातो महानगरपालिकेतील नागरिकांकडून, मात्र या ठिकाणी गरीब आला तर पुन्हा या ठिकाणी रुबीमध्ये पाठवलं जातं, त्यांची ऐपत नसते त्या ठिकाणी.
काही जणांचा सरळ सरळ आरोप आहे की इथले जे डीन आहेत त्या डीनचं वायसीएम रुग्णालयाकडे लक्ष नाही आणि रुबी हॉल केअर असेल किंवा इतर जे खाजगी एजंट किंवा संस्था आहेत त्यांच्याच त्यांच्याकडे त्यांचा जास्त कल असतो.
की नसून रुबीकडे आहे,
तर याच्या बाबतीत म्हणजे जे डीनवर आरोप होत आहेत काही लोकांकडून ठेवले
त्यांना रुग्णाच्या सेवेसाठी इथं ठेवलंय की रुग्णांची लुबाडणूक
लुबाडणी
असा
करण्यासाठी ठेवलंय असं?
करण्यासाठी.
नाही, मला असं वाटतं हे सार्वजनिक रुग्णालय आहे, कॉर्पोरेशनने जनतेच्या हितासाठी चालवलेलं आहे. इथं जनहित याला प्रायोरिटी दिली पाहिजे असं मला वाटतं. कोणी जर देत नसतील अशा पद्धतीनं रीतसर काही तक्रारी असेल मग तो कोणी किती मोठा माणूस मला वाटतं त्याच्यावर कारवाई करता येईल.
मराठा समाजाच्या.
सर, खरं तर मराठा मोर्चा जो आहे त्या ठिकाणी जरांगे पाटील बसलेले आहेत. सत्ताधाऱ्यांना तर विरोध होतच होता, मात्र आज तुम्हालाही या ठिकाणी
नाही, काही विरोध झाला नाही. मी पण त्या आंदोलनातला एक कार्यकर्ता आहे, काही विरोध झालेला नाही. उलट तर मी तर त्यांच्याशी भेटायची तयारी होती आंदोलनापेक्षा. वाटतं आंदोलन करत असताना भेटलं, आम्ही तर या बाजूनं आहोत. दसऱ्याच्या दिवशी स्वतः उद्धवजी ठाकरे साहेबांनी या आंदोलनाच्या विषयी भूमिका मांडलेली. मी तर मराठवाड्यातला आहे, मी सातत्यानं मनोज जरांगेंशी संपर्कात असतो, जात येत असतो त्या गावामध्ये, सगळे संबंधित आहे. त्यामुळे मला वाटतं या आंदोलकांनी आंदोलनाची भूमिका सगळीकडे ॲग्रेसिव्हली मला वाटतं चर्चा करायला पाहिजे होती, पण असं मी काही विरोध झाला असं मी त्याला मानत नाही. त्या
सर, एकूण ज्या पद्धतीनं सरकार दुर्लक्ष करतंय जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे, तुम्हाला वाटतं की जाणीवपूर्वक त्यांना दुर्लक्षित केलं जातंय? एवढ्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झालाय समाज, मात्र दुसरीकडे सरकार काही स्टेप घेताना दिसत नाही.
पण मराठा समाजाला आरक्षणाची मागणी आजची नाही, अतिशय जुनी मागणी. आता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे या मागणीला एक नवी धार आलेली आहे आणि मला असं वाटतं आता सरकारने मराठा समाजातील तरुणांचा अंत पाहू नये, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेतून अवघा महाराष्ट्र सगळ्या जाती धर्माचे लोक मराठा समाजाच्या मागे उभे राहिले. तर मला असं वाटतं सरकारने याच्यासाठी येणाऱ्या काळात केंद्रातील सरकारने संसदेमध्ये घटना दुरुस्ती केली आणि जे आरक्षणासाठी पन्नास टक्केची जी मर्यादा आहे ती जर वाढवली तर मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. केंद्र सरकारने दिल्लीमध्ये प्रशासकीय नियुक्तीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर ज्या पद्धतीनं कायदा बनवला, संसदेत तो पास करून घेतला, मला वाटतं तशी भूमिका मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी सरकारने केंद्राने घेतली पाहिजे. परंतु काल पंतप्रधान या राज्यात असून या राज्यातला हा अतिशय धगधगता प्रश्न असून सुद्धा या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचं दिसतं.
ठीक,
पंतप्रधान शिर्डीत असताना त्यांनी काल शरद पवारांवर टीका केलेली आहे. कृषी मंत्री असताना चा कार्यकाळ जो आहे तो त्या ठिकाणी त्यांनी समोर आणला.
काय केलं एकंदरीत असा प्रश्न आहे.
काय केलं दाखवलं काय?
मला असं वाटतं नऊ वर्षात पंतप्रधानांनी काय केलं याचं उत्तर दिलं पाहिजे. कृषीच्या विषयी यांनी स्वामीनाथन आयोग लागू करायला सांगितलं भूमिका घेतली होती. शेतमालाला दुपटीनं भाव देऊ सांगितलं होतं. शेतीचं उत्पादन वाढावं याच्यासाठी प्रयत्न करणार सांगितलं होतं. परंतु आज कोणत्याही शेतमालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला नाही, मुगाला नाही, टोमॅटोला नाही, कोणत्याही पिकाला भाव नाही. आणि अशा स्थितीमध्ये मला असं वाटतं पंतप्रधानांचं तुमचं सरकार येऊन नऊ वर्ष झाले तर तुम्ही काय दिवे लावले याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं.
बस, ओके.